नमस्कार मित्रांनो, आपण पाहू शकता Kartik Poultry Farm, मुक्काम पोस्ट मडिवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. तर मित्रांनो, आता आपला पक्षी हा जवळजवळ 34 दिवसाचा होऊन गेला आणि ते लसीकरणाचे डोस वगैरे सर्व पूर्ण झाले, ते आता विक्री चालू आहे मित्रांनो. तर कोणाला जर घ्यायचं असेल तर आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, आपण पाहू शकता. नर मादी निवडलेली आणि आपली 500 पिल्लांची बॅक्स आहे, त्याचे मिक्स 250 मादी आणि 250 नर आहे. त्यापैकी एक 20 ते 18 ते 20 आपली मॉर्टॅलिटी झाली मित्रांनो. आणि नरमादी निवडून आलेली याच्यात दिसते. आणि आपण प्रतिनगाप्रमाणे विक्री करतो मित्रांची. जर कोणाला पाहिजे असेल तर जरूर संपर्क करावा, आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे त्यासाठी. तर मित्रांनो, आपण महाराष्ट्रात कुठेही डिलिव्हरी करीत नाही. ज्यांना कोणाला माल पाहिजे असेल त्यांनी स्वतः फार्मवर येऊन कॅरेट घेऊन यावे आणि माल घेऊन जावा. कॅरेट म्हणजे आपली भाजीपाल्याची तरकारी कॅरेट घेऊन यावे आणि घेऊन जायचं. मला 34 दिवसाचा पक्षी झाला आहे. याचं वजन मादी नरमादी वजन 350-400 ग्रामच्या आसपास आहे मिक्स वजन. आणि अंड्यासाठी आणि मांसासाठी एकदम खास पक्षी मित्रांनो हा. कोणत्याही वातावरणात तग धरून हा पक्षी राहतो आणि मांसासाठी एकदम एक नंबर आहे, चवीसाठी सुद्धा. याचा दुहेरी उपयोग होतो मित्रांनो आणि शेतकऱ्याला याचा खूप फायदा होतो अंडे आणि मांसासाठी. तर पहा मित्रांनो, कोणी जर इंटरेस्टेड असेल तर प्लीज कॉल करा आणि आपल्याला सर्व माहिती दिली जाईल. आणि आपण नंबर पण दिलेला आहे स्क्रीनवर. तर चला, आपल्या चॅनलला लाईक नसेल केलं, सबस्क्राईब नसेल केलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.